स्टार प्रवाहावर येत्या 15 डिसेंबरपासून वचन दिले तू मला ही मालिका सुरू होणार आहे. यामध्ये अनुष्का सरकटे, इंद्रनील कामत आणि मिलिंद गवळी यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. तर ही मालिका 15 डिसेंबरपासून रात्री 9:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. सध्या या स्लॉटला स्टार प्रवाहावर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका ऑन एअर होत आहे. काही दिवसांपूर्वीच या मालिकेत प्रेक्षकांना एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. अपघातात मुख्य अभिनेत्रीचा मृत्यू होतो आणि यामध्ये एका नव्या नायिकेची एंट्री झाली आहे. ईशा केसकरने प्रकृतीच्या कारणास्तव या मालिकेचा निरोप घेतला आहे. ईशाने ही मालिका सोडल्यामुळे प्रेक्षक खूपच नाराज झाले आहेत. याचा परिणाम TRPवर देखील होण्याची दाट शक्यता आहे. 9:30च्या स्लॉटला आता नवीन मालिका ऑन एअर होत आहे. तर आता अभिनेत्री ईशा केसकरने ही मालिका सोडल्यामुळे अवघ्या काही दिवसातच लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका ऑफ एअर होणार का, अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. नव्या मालिकेच्या प्रोमोवर सुद्धा प्रेक्षक कमेंट्स करत लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचं काय होणार, मालिकेची वेळ बदलणार की मालिका बंद होणार, असा प्रश्न विचारत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका बंद होणार का, हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.